झी मराठीवरील kahediyapardes ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील गौरी म्हणजेच अभिनेत्री sayali sanjeev आणि शिव म्हणजेच अभिनेता rishi saxena या दोघांची जोडी खूप हिट ठरली. तर या दोघांच्या अभिनयाचं सुद्धा सगळीकडे कौतुक झालं. तर नुकत्याच आलेल्या झिम्मा दोन चित्रपटात सायलीने उत्तम भूमिका साकारली आहे. तर ऋषी जरी अमराठी असला तरी अनेक मराठी चित्रपटांमध्ये ऋषीच्या अभिनयाची जादू पाहण्यास मिळाली आहे. सुभेदार, पावनखिंड अशा अनेक चित्रपटांमध्ये त्याने काम केले. तर आता प्रेक्षकांची ही आवडती जोडी पुन्हा एकदा एकत्र येणार आहे. सायलीने सोशल मीडियावर तिचा आणि ऋषीचा एकत्र फोटो शेअर केलाय आणि या पोस्टला सात वर्षानंतर पुन्हा एकदा शूटिंगला सुरुवात करतोय असं कॅप्शन सुद्धा दिलंय. मात्र या नवीन प्रोजेक्टचं नाव अद्यापही कळलेलं नाही. तर आता ही जोडी सिनेमामध्ये आपल्याला पाहण्यास मिळणार आहे की पुन्हा एकदा नव्या मालिकेतून आपल्या भेटीस येणार आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सुद्धा आता या फोटोमुळे लागली आहे. तर या जोडीला मोठ्या पडद्यावर पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.